नमस्कार, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे आवळा कँडी. तर मंडळी, आपण जी आवळा कँडी बनवलेली आहे ती अगदी बाजारात मिळते तशी आहे. ही लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत अगदी औषधी उपयोगी अशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आवळा कँडी स्वरूपात जरी असला तरी सकाळी उपाशीपोटी एक कँडी खाल्ली तरी पित्तनाशक म्हणून काम करते. तर अशी बहुगुणी आवळा कँडी कशी बनवायची हे पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे फ्रेश अर्धा किलो आवळे. आता हे आवळे सुरुवातीला आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी भरपूर असं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि मिठाने आपण हे धुवून घेणार आहोत. आणि आवळे स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर एका कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, पूर्णपणे कोरडे करायचे आहेत. आवळे स्वच्छ पुसून झाल्यानंतर एका कापडावरती तसेच दहा मिनिट ठेवून द्यायचे आहेत. यामुळे काय होतं की जे पाणी राहिलेलं असतं ते पूर्णपणे सुकून जातं आणि आवळे पूर्ण सुकल्यानंतर याला छोटे छोटे होल पाडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे आवळ्यांना होल पाडते आहे. आणि अशा पद्धतीने आपण सर्व आवळे होल पाडून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता की मी सर्व आवळ्यांना छोटे छोटे होल पाडून घेतलेले आहेत. यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी घालून ते पाणी उकळलेलं आहे. आता या उकळलेल्या पातेल्यावरती आपण आवळे ठेवून कमीत कमी वीस मिनिट छान आपण वाफलवून घेणार आहे. वीस मिनिट आवळे वाफलल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आवळे छान वाफललेले आहेत आणि मस्त त्याचे कापसुद्धा पडलेले आहेत. आता हे सर्व बाजूला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आणायचे आहेत, पूर्ण थंड करायचे आहेत. आता या ठिकाणी आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता आपण याचे काप करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की इथे इझिली काप होत आहेत. तर अशा प्रकारे सर्व आवळ्यांच्या फोडी करून घेऊया. तर मंडळी, इथे आपले सर्व आवळ्यांच्या फोडी तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता की यानंतर एका भांड्यामध्ये आपण सर्व आवळा काढून घेणार आहे आणि यामध्ये आता आपण साखर मिक्स करतो आहे. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि ही पूर्ण चमच्याने घोळवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. अगदी हे काम व्यवस्थित करायचं आहे. प्रत्येक कँडीला पिठी साखर लागली पाहिजे.
इथे आता पूर्णपणे आपण पिठी साखर व्यवस्थित घोळवून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण दीड वाटी पिठी साखर वापरणार आहे. असे आपण एकूण अडीचशे ग्राम पिठी साखर वापरलेली आहे. आता ही पिठी साखर अशीच कँडीवरती पसरवून ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे करते आहे. प्रत्येक कँडी पूर्णपणे पिठी साखरेमध्ये झाकून गेलेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे असंच आपण चार दिवस तसंच ठेवून द्यायचं आहे आणि अधूनमधून फक्त हलवायचं आहे, कारण पिठी साखरेचं पाणी झालेलं असतं, त्याच्यावरती बुरशी येण्याची शक्यता असते, त्यामुळे अधूनमधून तुम्ही अलगद असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि चार दिवसानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित गाळून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे बाउल ठेवलेला आहे, त्याच्यावरती जाळी घातलेली आहे आणि ही कँडी मी व्यवस्थित गाळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. गाळून घेतल्यानंतर कँडी व्यवस्थित झाडून घ्यायची आहे, त्यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको आणि एकदम अशी कोरडी झाली पाहिजे. तर इथे मी दहा मिनिट अशीच जाळी भांड्यावरती ठेवून दिली होती. आता यानंतर एका पसरट भांड्यावरती किंवा ताटांवरती काढून घेणार आहे. तयार झालेली सर्व आवळा कँडी अशी ताटावरती काढलेली आहेत आणि ही ताटं आपल्याला असेच फॅनखाली दोन ते तीन दिवस सुकवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पूर्णपणे उन्हात ठेवायचं नाही, अगदीच आपण अर्धा तास उन्हामध्ये ठेवू शकतो, ते पण एकदम कडकडीत करायचं नाही. आणि तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता की आपली मौसूद आवळा कँडी मस्त अशी तयार झालेली आहे. आता यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरायची आहे आणि पूर्ण कँडीला लावून घ्यायची आहे आणि यानंतर आपली आवळा कँडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने केलेली आवळा कँडी वर्षाहून जास्त टिकणार आहे. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.